नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, VISHAY HARD आणि आम्ही जरांगे या मराठी सिनेमांना रिलीज होऊन आता तीन दिवस झालेले आहेत आणि त्याचबरोबर अल्याड पल्याड या मराठी सिनेमाला रिलीज होऊन आता चोवीस दिवस झालेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन सिनेमांचे म्हणजेच आम्ही जरांगे आणि VISHAY HARD या दोन सिनेमांचे पहिल्या तीन दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आणि अल्याड पल्याडचं चोवीस दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. पण हे कलेक्शन ऐकण्याआधी एक जेंटल रिमाइंडर आहे आणि ते रिमाइंडर म्हणजे की मी कुठल्याही प्रकारचा क्लेम करत नाही की हे आकडे खरे असतीलच, कारण मराठी सिनेमाला कुठल्याही प्रकारचा ट्रेड अनालिस्ट नसतो. सो विविध वेबसाईट्सनुसार जे काही ॲव्हरेज फिगर्स येतात त्याच्यावरनं आपण एक अंदाज तुमच्यासमोर मांडतोय. एनिवेज, VISHAY HARD या सिनेमाने असं म्हटलं जात होतं की पहिल्या दिवशी कमवले होते साधारणपणे फक्त एक ते दोन लाख रुपये, दुसऱ्या दिवशी शनिवारी दोन ते चार लाख रुपये, तर काल रविवारी तीन ते पाच लाख रुपये. असं करत फर्स्ट विकेंडचं याचं कलेक्शन जेमतेम दहा ते बारा लाख रुपये एवढं झालं असावं. हे ॲक्च्युली खूप कमी आहे. मतलब मला पण जरा शंका आहे की एवढं खरंच कमी झालं असेल का. काल कुठेतरी फेसबुकवर मी कोणाच्या तरी एक कोणाची तरी एक पोस्ट बघितली होती ज्याच्यात एक शो हाऊसफुल झालेला दाखवला होता VISHAY HARD या सिनेमाचा. सो आपण असं धरून चालूया की मे बी वीस पंचवीस लाख फर्स्ट विकेंडला या सिनेमाने कमवले असतील. तुमच्याकडे याच्याबद्दल काही अपडेट असेल तर कृपया कमेंटच्या माध्यमातून कळवा. आता येऊया आम्ही जरांगे या सिनेमाकडे. आम्ही जरांगे या सिनेमाने सुद्धा बॉक्स ऑफिसवर काही फार चांगलं काम केलं असं नाहीये, पण VISHAY HARDपेक्षा परिस्थिती जरा बरी आहे एवढंच आपण म्हणू शकतो. म्हटलं जातंय की पहिल्या दिवशी या सिनेमाने कमवले होते चार ते सहा लाख रुपये, शनिवारी दुसऱ्या दिवशी सहा ते आठ लाख रुपये, तर काल रविवारी थोडी ग्रोथ बघायला मिळाली आणि नऊ ते अकरा लाख रुपये या सिनेमाने काल कमवले असावेत असा एक अंदाज आहे. सो विविध वेबसाईटचा एक ॲव्हरेज काढला गेला तर पंचवीस लाख फर्स्ट विकेंडला या सिनेमाने कमवले असं पण धरून चालूया. जर यांचं आपण खोटं धरलं तर असं धरूया की चाळीस पन्नास लाख या सिनेमाने पहिल्या फर्स्ट विकेंडला कमवले असतील. पुन्हा एकदा तुमच्याकडे काही अपडेट असेल तर कृपया कमेंटच्या माध्यमातून कळवा आम्ही जरांगेच्या फर्स्ट विकेंड कलेक्शन बद्दल. आता येऊया अल्याड पल्याड या सिनेमाकडे. अल्याड पल्याडनी या विकेंडला खूप चांगली कामगिरी केली. फ्रायडेला जरा कमी कलेक्शन होतं. फ्रायडेला म्हणजेच बावीसाव्या दिवशी दोन ते चार लाख रुपये या सिनेमाने कमवले असं म्हटलं जात होतं, पण तेविसाव्या दिवशी म्हणजेच शनिवारी या सिनेमाने कमवले सहा ते आठ लाख रुपये. सो जरा ग्रोथ आपल्याला शुक्रवारपेक्षा शनिवारी निश्चित बघायला मिळाली आणि काल रविवारी एक अजून चांगली ग्रोथ बघायला मिळाली आहे. काल म्हटलं जात आहे की पुन्हा अकरा ते तेरा लाख रुपये या सिनेमाने स्वतःच्या चोवीसाव्या दिवशी कमवलेले आहेत. सो हल्ली आपण बॉलिवूडचे सिनेमे सुद्धा बघत नाही की जे चोवीस दिवस चालतात. सो चांगली गोष्ट आहे. वर्ल्ड वाईड याचं कलेक्शन म्हटलं जात आहे की चार कोटी चाळीस लाखच्या आसपास असतील, पण यांच्या मेकर्सनुसार I think चार कोटी सत्तर लाख किंवा चार कोटी ऐंशी लाख या सिनेमाने पहिल्या चोवीस दिवसात कमवले असावेत असं आपण धरून चालूया, कारण मेकर्स आणि माझ्या आकड्यांमध्ये नेहमी तीस चाळीस लाखाचा फरक येतो, हे मी या आधीच्या पण अनेक व्हिडिओजमध्ये बोललेलो आहे. एनिवेज, चांगली गोष्ट आहे की अल्याड पल्याडने तरी चांगली कामगिरी केली आहे या I think दोन तीन महिने जे काही सुक दुष्काळ पडला होता बॉक्स ऑफिसवर तो अल्याड पल्याडच्या निमित्ताने जरा हे झालंय, दूर झालंय असंच आपण म्हणून चालूया. मंडळी, मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.